आज आपण आलो चोपडी गटात नाझरे गावात. आपण अ, आज या सगळ्या निवडणुकीच्या धामणीमध्ये तरुणांचं मत घेणं खूप गरजेचं असतं, कारण तरुणांना काय वाटतं, कधी भावना जन भावना तरुणांची काय असते आपण जाणून घेण्यासाठी काही तरुण आपल्यासोबत आहेत. अ, भैया, तुझं नाव काय आहे तुझं आणि गाव कुठलं तुझं?
माझं नाव आदिनाथ वारे आहे.
हा.
मी इथंच राहतो नागरामध्ये.
हा. अ, मला एक तू सांग की आता सगळे राजकारण चालले, नेते मंडळी पक्ष बदलतायत, एकमेकांमध्ये अ, पक्षात जातायत येतात करतायत, तुला काय वाटतं तरुण म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सर?
कसं असतात आता आपले उल्हास भाऊ, बरोबर, आता ते झेडपीला उभा आहेत, मग त्यांनी ह्या पक्षात जाऊ, हा पक्ष सोडू, हा इतर भाग आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्यात झालेला तो अन्याय आहे थोडक्यात.
हम्म.
त्यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं जनतेसाठी.
बर.
भले आता सलगरवाडी रोड असो, हे त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला, लोकांचे संवाद घेतले, सगळ्या गोष्टी नेल्या आपल्या ऑफिसवरती, येणाऱ्या मालकापासून जनतेने त्यांनी न्याय दिला.
हा. हम्म. हो, उल्हासभाऊ हे अपक्ष उभारलेत की त्यांना कुठला पक्ष नाही, त्यांनी अनेक अनेक वर्ष त्यांनी पक्षातून त्यांनी काम केलं, पण या गटात आज उभं ते अपक्ष उभारले. तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? अपक्ष उभारायला पाहिजे होतं का पक्षात नाही उभारायला पाहिजे होतं?
कसं होतं, आम्हाला पक्षातनं भाव पाहिजे होते. आम्हाला आम्ही बीजेपी बीजेपी मध्ये आम्ही तयार होतो उल्हास भाऊसाठी.
कुठल्या पक्षात पाहिजे होतं? हा, हा,
जर बीजेपी दुसरा जर उमेदवार कोण दिला असता तर आम्ही त्याच्या पाठीशी बिलकुल नसतो.
हा,
आम्ही काय सर्व लोक इथले, मग आम्ही उल्हास भाऊच्या पाठीशी राहून बीजेपीला आम्ही आम्ही बटन दाबलंच असतो.
हा, हा,
आम्हाला माणूस पाहिजे होता, पक्ष नाही, समजून घ्या.
हा,
उल्हास भाऊंचं काम जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे. जनता उल्हास भाऊच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभा आहे.
हम्म,
उल्हास भाऊ अपक्ष जरी राहिले तरी आम्ही गुलाल आणायचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि गुलाल हा येईलच.
हा,
आम्ही अंदाज लावलाय, आम्ही काम करतोय, आम्ही काम केलंय या भागात उल्हास भाऊसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मी स्वतः एका एका फोनवर उल्हास भाऊच्या त्यांच्या त्या कामा ठिकाणी पोहोचलेला माणूस आहे.
तर मला एक सांग अं, मित्रा, की तू आता असं म्हणतो की आम्ही उल्हासभाऊ निवडून आणणार आणि हे सगळं करणार, परंतु आता अशी चर्चा सुरू आहे की सगळे युत्याकडे होत असताना, या सगळे पक्ष एकत्र असताना, सगळे नेतेमध्ये होत असताना त्यांना सुद्धा अर्ज माघार घेण्यासाठी सध्या त्यांच्या पाठीमागे असं काहीतरी सुरू आहे का? असं अशी कुठे चर्चा बिर्चा चालू आहेत का? आणि त्यांनी माघार घ्यायला पाहिजे का अर्ज? मग तसं काय झालं तर येणाऱ्या काळातलं काय?
हे बघा, उल्हास भाऊ हे नेतृत्व खूप मोठं आहे, त्यामुळे ही जी लोक आहेत ती उल्हास भाऊच्या अफवा पसरायला लागलेत समाजामध्ये, गावामध्ये, की अर्ज माघारी जाणार म्हणून.
बर. हा. बर.
पण अजिबात अर्ज माघारी जाणार नाही. काही जरी झालं,
हम्म,
मुख्यमंत्र्याचा फोन येऊ, गोरे साहेबांचा फोन येऊ, पडळकरांचा फोन येऊ, कोणाचा जरी आला तरी अर्ज हे माघारी जाणार नाही.
हम्म.
कारण की उल्हास भाऊ हे ठाम आहेत लढाई म्हणून आणि लढणार तर शंभर टक्के आहेत.
बर. हा.
आणि तुम्हाला शब्द देतो, माघार जर भाऊने घेतलं, ऐकून घ्या, तर भाऊ परत तालुक्यात तुम्हाला दिसणार नाही.
हा. हा. हा.
एका तरुणाची भावना आहे की मुख्यमंत्री साहेबांचे जरी फोन आले, पालकमंत्र्यांचे जरी फोन आले असते तर उल्हासभाऊ माघार घेणार नाही. आणि हे तरुण सांगतायत की जर ते माघार घेत असतील किंवा त्यांनी माघार काही घेतलंच काय करण्याचं तर उल्हास धायगुडे पाटील हे तालुक्यात दिसणार नाहीत. तर असं कसं काय तू म्हणतो की तालुक्यात दिसणार नाहीत, पण काय जर झालं असं आणि हे सगळं अडचण तुला तूच शब्द देतोस मीडियाशी बोलताना तू.
अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी चौदा ते पंधरा वर्षाचा असल्यापासून उल्हास भाऊला ओळखतोय.
हा हा
त्यांच्या मांडीला मांडीला मी जेव्हा बसलेलो त्यांचा मी एक खास जवळचा माणूस आहे भाऊजांनी. त्यामुळे भाऊ कसे आहेत हे मला चांगलं माहिती आहे.
भाऊसोबत जेवायला मांडीला मांडीला बसायला हा एक तरुण कार्यकर्ता आहे. त्याचं वय सुद्धा आपण बघतोय, याचं वय जास्त दिसत नाही. चौदा वर्षापासून असल्यापासून आहे, पाच सात वर्ष झाली असतील तुला माझ्या मते त्यांच्यासोबत तू राहतोय. पण एखाद्या नेत्याबद्दल, कार्यकर्त्याबद्दल जनभावना जी असते की हा इतका कॉन्फिडन्स आज तरुणामध्ये, कारण आज देश घडवत असताना सुद्धा तरुणांची महत्वाची भूमिका आहे. ह्या चोपडी गटातून येणाऱ्या काळात आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे तरुण सगळे क्रांती घडवतील आणि येणाऱ्या काळात ही क्रांती आपण InpublicNewsच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना आपण दाखवणारच आहे. आणि काय म्हणतोस तू?
हे बघा, उल्हास भाऊ असं नेतृत्व आहे की उल्हास भाऊने आजपर्यंत बरेच कामं केलेत. म्हणजे कोणाला तंटामुक्ती भांडण लागू द्या, ती मिटवण्यास काम केले पोलीस स्टेशन पर्यंत. समजा कुठल्या कार्यकर्त्याला जर अडचण आली, भले तो कोणत्या पण समाजाचा असू द्या, समाजाशी घेणं देणं नाही, पण परंतु त्याचं काम मार्गी लावून स्वतःच्या खिशातून पैसे घालवून त्यांचं काम मार्गी लावून देणं हे उल्हास भाऊचं कर्तृत्व आहे. आणि उल्हास भाऊने एवढे काम केलेत, जलजीवन त्यांनीच केलं. उल्हास भाऊनी स्वतः पुढे होऊन घरोघरी पाणी पोहोचवले सरगरवाडी सगळ्या एरियामध्ये. पण उल्हास भाऊने कधी ते दिखावा केला नाही की बाबा माझा व्हिडिओ काढा, इन्स्टावरती टाका आणि माझा दिखावा करा, हे असं कधी केलं नाही.
आणि दिखावा न करणार हा नेता तुला असं म्हणायचंय.
हा, म्हणजे मी स्वतः जेव्हा उल्हास भाऊला म्हणलं की भाऊ आपण जाऊ लोकांना काय काम केले टाकू इंस्टा व्हिडिओ, नको आधी तसं नको करायला, आपला हा राहू दे. मी ऐकलं नाही, स्वतः मी ऐकलं नाही. मी ह्या राजेशला कॉन्ट्रॅक्ट दिलं, बाबा ये आणि कर, आणि तेव्हा हे सगळं मी स्वतः उघड केले. ही कामं जी भावना केलेत उघड
म्हणजे उल्हास भाऊ जे कामं त्यांनी केले आजपर्यंतच्या त्यांच्या काळामध्ये, त्यांनी स्वतः असं म्हणतात, हा तरुण सांगतो की त्यांनी दाखवलं नाही, या तरुणांनी स्वतः प्रयत्न केला, पण ह्या तरुणांना ते कामं दाखवण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी नको म्हणत होती. ही जी कार्यकर्त्याची भावना असते, माझं काम लोकांना दिसलं नाही पाहिजे, मी काम करतोय, लोकांना माहित असते काम माझं, मला सोशल मीडियाची गरज नाही. कारण जो नेता काम करतो, जो कार्यकर्ता काम करत असतो त्याला सोशल मीडियाची गरज नसते. हे एक तरुणांची भावना. तरुण म्हणतात की आम्हाला या सगळ्या गोष्टी आम्ही दाखवू शकतो, पण ज्या नेत्याची अशी भावना असते तो नेता खरंच आपण पोहोचत असतो. त्याचं एक उदाहरण उल्हास धायगुडे पाटील आपण या गटातून बघतोय. आपण आज येणाऱ्या काळात InpublicNews सगळ्या गोष्टी लक्ष ठेवून असेल, येणाऱ्या काळात InpublicNews या तरुणांची जी मत आहे, तरुणांचा जो विश्वास आहे, या तरुणांचा विश्वास आज कुठेपर्यंत जातोय, हा खूप मोठा विश्वास तरुणांचा. आज त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतात की त्यांचा जरी फोन आला तरी आम्ही आज आज आमचा अर्ज माघारी घेणार नाही, कारण तो विश्वास या तरुणा तो नेता काय म्हणतोय यापेक्षा तरुण काय तरुण काय सांगताय हे देखील पाहणं आपल्या गरजे येणाऱ्या काळात. InPublic प्रत्येक गोष्टी बारीक नजर ठेवून असेल, प्रत्येक गोष्टी इन पब्लिकच्या माध्यमातून ही आपली सगळी जनता तालुका सगळा पाहत राहील. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही इन पब्लिकला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.